भर कालोखान आम्ही रन चेस करत लावले. ह्या जर उजेड असा तर जरा अजून.
कालिका मातेचा आशीर्वाद आहे, आम्ही कालोखात पण धावा करू.
कसं वाटते तुला?
खूप बरं वाटते. ह्या वर्षाची पहिली फिफ्टी लागली माझ्या बॅटला. बरं जरा बरं वाटते, बॅटला बॉल लागते म्हणून.
ना सुरतदा, ए दोन बॉल पाच पाहिजे होतं. कसा काय बॉल कसा होता तुझा?
प्रेशर होताच, शेवटी मारायचा हायच.
का मला बाहुबली बोलता, त्याचं उत्तर नक्कीच तू दिला. दोन घेतल्या ना, दोन आमची गाडी ना अजून.
बस होतील का एवढे आपल्या टीमला?
आता काय माहिती. ए हॅलो मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आणि मात्र युट्यूब चॅनलवर. ना सकाळी भाऊ सांगते की मी येतो तुझी मॅच बघायला. अरे शाला बिला शिक, तिथे याचीच मगा लागेल तर सगळा का फल. तर बघू चला आता निघतो. परी स्पॉटचे अजून अँबॅसेडर बाहेर आले नाही आणि दुसरा एक अँबॅसेडर म्हणत ना
घेतलेला आहे आता नवीन एक पराग.
सकाळ सकाळी बोनी. अरे परागदा निघा ना लवकर, काय हा. प्रत्येक टुर्नामेंटनुसार ह्या टुर्नामेंटला पण साई स्पॉट लेट आणि नेहमीप्रमाणे तेच. या टुर्नामेंटला चेक भेटले म्हणून म्हणून दहा हजार झाले.
त्याच काहीतरी
बाई बुटा नवीन टाकले.
आणि वेदांताची पण एक वाईल्ड कार्ड एंट्री
बघ माझा ब्रँड वापरते माझा. ए माझा ब्रँड वापरते मोनिश तरे.
तनूने घेतला म्हणजे विषयच नाही. हो चला आता जरा माती विकेट पण आहे.
पहिल्यांदा लवकर पोहोचलो आम्ही.
ह्यो लवकर झाला अकरा वाजता.
पहिली मॅच
टुर्नामेंटची कशी वाट लावायची ती फक्त आणि फक्त साई स्पॉटला माहित आहे. बघ जरा प्रॅक्टिस करून.
म्हणून आमची लास्टची मॅच ठेवत जा.
<laughs> ए, आपली नऊची मॅच आणि अकरा वाजता तुम्ही पोहोचता, कसा काय जमल?
बरोबर राहिले आपण, अजून समोर टीम आली नाही.
आपण थोडा उशीर झालो पण समोरची टीम पण नाही आली.
हा, काय सर, कसे आहात तुम्ही? बाकी
सरांना एक वर्षान बघता वाटते. सर बरे आहेत ना?
फायनल यावी झालेली आम्हाला.
हा का?
आया.
बॉल लागते सांग.
आरडी संघाचे कर्णधार ते मात्र उपस्थित होत आहेत. Welcome, तुमचं सहर्ष आणि करण्यासाठी
ए सुरजदा, यॉर्कर टाकते यॉर्कर. पाहू शकता कुणालला, कुणाल गोराडकर. ए नेल बॉल.
वसंतदादा केकाने यांना विनंती करतो, या आपण आपल्या शुभ हस्ते टॉस.
ए नितुदा पर.
तो मात्र करणार आहोत. एका
हो हो सांगून सांगून सांगून
हॅलो, पाच षटकांचा सामना.
और ये चलिए भाई यहाँ पर
वाईट
शाबास.
वाइट का इजाफा।
आता खोललेला आहे, तीन धावा झालेल्या आहेत.
जहां पर देखिए बात करेंगे ग्यारह बाईस मिनट के अंदर है। अरे चलिए देखिए बात करेंगे ये खिलाड़ी का खेलने का अंदाज ही यही है भाई।
झालचे झालचे, धाव तू, धाव धाव धाव, बॉलला बरं धाव. हा
गेला गेला.
और ये चलिए भाई स्क्वायर लेग नहीं था, बाउंड्री लाइन पर है, मिड विकेट तैनात चले गेंद आउटफील्ड बहुत सारा बैक साइड आ चुका है।
हा, लगेच बॉल येतात ते धाव. स्टार्ट जेवायला लागल.
और ये चलिए भाई शुरुआत से छेड़खानी यहाँ से देखिए मन बना कर आए हैं भाई यहाँ से।
शॉट.
टीम देखिए उतना बड़ा टारगेट बना कर भी हारा। और ये चलिए बल्ला उठाइए,
शाबास
फिफ्टी पूर्ण.
यही चीज देखना चाहते थे सर, इसको बल्ला उठाइए, से बल्ला ऊपर उठाइए भाई।
आपकी अर्धशतक ये पूरा किया, लेकिन आखिर में देखिए उन्होंने फिनिश भी अच्छा किया, जिस अंदाज से उन्होंने शुरुआत किया था।
पाच ओव्हर मध्ये रन केले आणि चौऱ्याण्णव. बघू या डिपेंड करतो का नाही.
नाइन्टी थ्री देखिए बात।
तिथे सध्या अक्षय, आज बरेच टायमात तुझ्या बॅटमधनं पन्नास रन निघाले, तर कसं वाटते तुला?
खूप बरं वाटते. या वर्षाची पहिली फिफ्टी लागली माझ्या बॅटला. बरं जरा बरं वाटते, बॅटला बॉल लागते म्हणून.
श्रद्धा, तुला काय वाटते?
मला खूप आनंद झाला. किती वर्षापासून अशी बॅटिंग बघायला तरसत होतो. चार पाच बॉल खेळून आवडत होता. आज मनाला आनंद वाटला पन्नास मारल्याबद्दल.
जाऊ. लास्ट टाइम आता मॅच आपल्या अंगावर आली, पाच बॉल पाच.
अंगावर नव्हती, पाच बॉल पाच. मला माहिती होता मी मारेन सिक्स.
अरे वा.
मागे अजून मोनिश तरे होता, बॅट्समन होते.
एकोणीस धावा.
कॅप्टन पण होता ना स्वतः Aniket Mhatre.
बॉलिंग. या वर्षी एक वेगळाच फॉर्म दिसतो ना मुले.
गोलंदाजी मार्कर फैजवान. स्ट्रायकर एंडवर आपण नौशादला पाहतोय.
नाही ना, प्रॅक्टिस चालू आहे जरा बऱ्यापैकी.
पिंटूसाठी फार मोठी पारितोषिक जी मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुला माहित आहे तुझा ब्रँड आहे पिझ्झा पन्न्याचा काही चालवणार नाही, स्वतःला चालवायला लागला असा काही विषय आहे का?
त्याची कामगिरी कशा प्रकारे होते ते आपल्याला पाहायचं.
आता झाला तर आता स्वतःचा ब्रँड चालवायलाच पाहिजे.
एक बाद पंचवीस.
आणि प्रणय त्यांचा नाही त्याचा सपोर्ट, बिचारे करतात माझ्यासाठी. अक्षय बिक्षय सगळी पोरं आहेत.
फैजू तयार आहे.
चांगला प्रयत्न आहे, सगळ्यांचाच प्रयत्न चालू आहे माझ्यासाठी.
गोलंदाजी मार्क twenty five on the board.
मी पण चलता टीमीसाठी.
मधल्या केव्हा फिफ्टी बघायला भेटेल आम्हाला?
रनताना पाहायला मिळते.
नक्कीच आता लवकरच प्रॅक्टिसमध्ये येणार आहे आणि लवकरच फिफ्टी मारण्याचा प्रयत्न असेल माझा.
सुंदर असा चेंडू, तितका चांगला फटका जो मात्र आपल्याला पाहायला मिळेल. तिथे सिंगल, एक धाव येताना पाहायला मिळेल. एका धावेच्या मदत
एकदा मुनीदा झेला का या डबल विकेट ही बल्ल्याणीमध्ये मुनीदाला दिले आम्ही. चे टीमचे कोच पवन वेलात वेल काढून संघाला प्रोत्साहन करण्यासाठी पोहोचले. प्रॅक्टिस, याच्यानंतर आमची मॅच आहे.
बाहेर तो इथे खेळत नाही.
आयकॉन.
त्याला प- पवनला आमचे साधे टुर्नामेंट जमत नाही, तो बाहेर बाहेरच खेळतो.
टेन पी एल अशा बाहेरच्या स्पर्धा तो फक्त खेळतो.
हा
गावासाठी बघ, गावासाठी इथे खेळत नाही तो.
हा, त्याला जमत नाही.
I S P मध्ये त्याला त्यांचा ब्ल्यू तिकीट मिळाले आता, म्हणून चेस मागे डोल्यावाला निघत नाही. अरे पवन,
तुम्ही काय बोलू शकता पवन? पवन सर, पवन सर, तुम्ही काय बोलू शकता?
चेहरा कोणत्या सारखा वाटते? कोण बॉलर आहे तो बॉलर?
अवी बुंबक.
झेरॉक्स कॉपी.
सेमीफायनलला निघाची मॅच आहे.
खराब गेंद ना निकले, खास करके नो बॉल ना निकल जाए यहाँ पर।
टॉस जाम इम्पॉर्टंट आहे, बघ टॉस जिंकतो का नाही. ग्राउंड मध्ये एकदम कालोख पडले ना, भर कालोख आम्ही रन चेस करत लावले. ह्या जर उजेड असा तर जरा अजून
कालिका मातेचा आशीर्वाद आहे, आम्ही कालोखात पण धावा करू.
शेवटचे नऊ चेंडू, सोळा धावा.
कॅमेरा जरा जास्त वाटते, पण ओरिजिनल
अंधार पडलेला आहे.
गोलंदाजी मार्कवर दैवतला आपण पाहतोय.
अंधार पडले. शाबा बंद, पाच बॉल पाच.
शेवटचे पाच चेंडू, आता पाच धावा. ग्राउंड शॉट सिक्सर पाच आहे. इथे टाकलेला हा चेंडू
चौका चौका.
Yes yes yes, Kalika माते की.
खणखणीत चौकार. एका धावेची आवश्यकता, चार चेंडू शिल्लक आहे. सहा चेंडू खेळलाय, चारशेचा स्ट्राईक रेट आहे आणि काही
भर कालोखात रन चेस करत लावले.
पाटीलची बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवू. बॅटिंग करतो मैदानाच्या आतमध्ये. विजयासाठी चार चेंडू, एका धावेची आवश्यकता. आणि इथे सुंदर असं प्लेसमेंट आपल्याला पाहायला मिळतं.
यस यस,
बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल.
क्या बंधू, भर कालोखात रन
एक नंबर, एक नंबर, एक
पाटील पंचेचाळीस धावा, करण सव्वीस धावा, दैवत सात.
चेस.
तदनंतर अक्षय पाटील का बॅटिंग केली, पंचवीस धावा पाठलाग करत असताना परागने तीन बॉल मध्ये बारा, तदनंतर सूरज पाटील सहा धावा. तयार आहे समोर आदित्य.
परत आल्यावर टुर्नामेंट आहे दया टॉप फायची एक मॅच ला बोलवले ना. आज पण वाटे तीन ओव्हरची ना भर कालोखात मॅच होते काय तर बघू जरा किती वाजता लागते आता.
आणि इथे आदित्यच्या बॅटमधून फटका फसला, विकेट आली. टाटा असा कॉल आहे साईश खारबावचा आणि छापा काय निर्णय, तीन षटकांची लढत आहे.
नेहमीप्रमाणे प्रणय पाटील हारलेला आहे टॉस.
बॅटिंग करण्याचा निर्णय साईश खारबाव, लगेच क्षेत्ररक्षण लावा कारण पुन्हा आणि इथं टाकलेला हा चेंडू वाईड पॉईंट. शेवटचे दोन चेंडू चार धावा. वॉटीने बनवले तिथे दोन चेंडू चार लागतात, ते रोखेल का ते पाहायचं. सेमीफायनल मध्ये दाखल, अभिनंदन.
पण आता पण आता सीझनची पहिली मॅन ऑफ the match भेटते, कसं वाटते?
नक्कीच बडे मॅच, बडे गेम.
लास्ट कालच तू बोललेला येईल फॉर्म आलेला आहे.
फॉर्म तर येणारच नक्की. वेल आहे नक्की, वेल नक्कीच बदलते.
नक्की ना सुरतदा, अय दोन बॉल पाच पाहिजे होतं, कसा काय बॉल कसा होता तुझा?
प्रेशर होताच, शेवटी मारत आहेच,
का मला बाहुबली बोलता त्याचा उत्तर नक्कीच तू दिला.
असा काय नाही, कॉन्फिडन्स होताच का मारेन म्हणून, आणि तो मारला मी. खूप छान वाटला टीम टॉप फोरमध्ये गेल्याबद्दल. खूप स्ट्रगलिंग चालू आहे टीमची.
अच्छा अच्छा,
भेटू आपण परत एकदा.
त्यांनी घेतला का?
हार्डलक मोन्या हो. दोन वेळा तुम्ही आमच्या तोंडातून घास काढला ना, तिसऱ्यांदा पण काढणार होतं, नशिबाची साथ जरा होती.
Thank you भाऊ.
बॉलिंग एकदम डेंजर होती भाऊ.
धन्यवाद.
हे बदला कधी घेणार तुम्ही आमच्यावर?
नाही बदला बिदला काय, आपला काय बदला घ्यायचा आहे? आपण एकेजवळ प्रॅक्टिस करतो, त्यात काय बदला घ्यायचा आहे? काय रे वेदांत पाटील?
माहिती आहे तुम्ही मॅच जिंकले पाच पाच वडापाव.
वडापाव काय खाले, वडा खाले, तो पण एकच आहे, पहिलाच वडा आहे.
पाचवा झालोय, पाचवा किती वेळा झालोय? पाचवा ना तो पाव बाकी आहे ना पाच वडे बाहुबली नीतूदा पुणे के तो बदले.
सेमीफायनलला पोहोचलो आणि आलोय आम्ही कोंबडं बघायला.
कालाजे
पार्टी एकदम जोरात वाटते. अक्षय पाटील, पार्टी जोरात आहे का आपली?
चार कोंबडं झालं, चार.
चार कोंबडे आणि प्रणय पाटील यांची इच्छा आहे का बकऱ्याचा मटण पण?
बकऱ्याला मटण.
कोंबडच का?
जे मग एक जे हात अंदर चल तो.
आदमी.
अरे आमचे पकड ना तो.
किती रुपये?
दोन घेतल्या ना, दोन आमची गाडी ना अजून.
बस होतील का एवढे आपल्या टीमला?
आता काय माहिती.
चार लागतील, चार.
ए एक मोनीत झाला ना, एक बोलाला ना, बीज दोन आपल्याला वाटून.
खायला असतात कमी.
आम्ही खाता पीस एक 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 एक.
बघू तुला आमची पार्टी कशी काय होते ना. हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. ब्लॉग असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा ना. फायनल मॅचचा, सेमीफायनल मॅचचा ब्लॉग नंतर बघा. Bye bye, Radhe Radhe.